नमस्कार, आज आपण कर्जत स्पेशल shipi aamti बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणाऱ्या डाळी आपण दो चे दोन चमचे तूर डाळ, मटकीची डाळ, उडदाची डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहेत. या सर्व डाळी भाजून घेऊन स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजवणार आहोत. डाळी मिक्स केलेल्या आहेत, आता आपण त्या भाजून घेणार आहोत. मिनिट छान भाजून घ्यायच्या, जास्त पण काळपट करायच्या नाही. डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. एक छोटा चमचा हळद टाकायची आणि एक ग्लास पाणी टाकायचं आणि त्याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ छान शिजलेली आहे, आता आपण ती मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेली आहे, थोडं पाणी टाकून तुम्ही बघू शकता. shipi आमटीसाठी लागणारे साहित्य, इथे पाच कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, नारळ घेतले नारळ घेतलेला आहे, छोटे तुकडे करून घेतलेले आहे, थोडं आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा आणि टोमॅटो आपण चिरून घेऊन घेणार आहोत. त्यासोबत हे सगळं साहित्य आपण एकदा परतून घेणार आहोत. लागणारे मसाले, एक चमचा धना पावडर घेत आहे मी, आंबारी गोडा मसाला, तेजपत्ता घेतलेला आहे मी, कांदा लसूण मसाला, चमचा मटन मसाला, चमचा गरम मसाला, काळा मसाला, चमचे कसुरी मेथी घेतली आहे. कांदा मी असा छोटा कट करून घेतलेला उभा, तो आपण आता परतून घेणार आहोत. आणि टोमॅटो पण घेतलेला आहे असं छोटा कट करून, थोडी मोठी साईज ठेवलेली आहे कारण आपण ते मिक्स करून तयार करणार आहोत, त्याच्यासाठी मी थोडा मोठा चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे कट करून, तेल घेतलेलं आहे. आता आपण खोबरं परतून घेणार आहोत. कढईमध्ये छान परतून घ्यायचं खोबरं. खोबरं आपण इथे ओलं घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला परतायला थोडा वेळ लागेल जास्त. तर छान असा गोल्डन कलर येऊस तोपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आता गोल्डन कलर यायला लागलेला आहे. गॅसवर आपण खोबरं लालसर परतून घेतलेलं आहे, ते आपण काढून घेणार आहोत. आपण चिरलेला कांदा परतून घेणार आहोत. आचेवर छान परतून घ्यायचा कांदा.
कांद्याला थोडं जास्त तेल टाकायचं, त्यामुळे कांदा छान परततो पण आणि तरी पण छान येते भाजीला. त्याला गोल्डन कलर यायला लागला आहे, त्यात आपण लसूण आणि आलं टाकून छान परतून घ्यायचं. कांदा छान परतून घेतलेला आहे. आता आपण टोमॅटो परतून घेणार आहोत. टोमॅटो आता आपण परतून घेणार आहोत. छान परतून झाला आहे. आता आपण सगळं मिक्सरमधून वाटून घेऊ. सर्व साहित्य परतून घेतलं आहे. आता आपण ते मिक्सरला वाटून घेऊया. सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये पाणी पाणी घालून छान वाटून घेतलेलं आहे. आपण shipi aamti बनवायला घेऊ. चार चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरी टाकायची. मोहरी छान तडतड आहे, तर आता आपण त्यामध्ये मिक्सरमध्ये फिरवलेलं वाटण टाकणार आहोत. आमटी मी दहा माणसांसाठी बनवत आहे, तर त्यासाठी साहित्य मी जास्त घेतलेलं आहे. तेजपत्त्याचे टाकत आहोत. मी स्टार्टिंगला टाकायचं विसरलं, त्यामुळे मी नंतर न टाकत आहे. पण दोन चमचे बॅडगी मिरची टाकणार आहोत, छोटे दोन चमचे टाकायचे. करून घ्यायचा मसाला. आता आपण सर्व मसाले त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. मसाले छान परतून घ्यायचे कढईला तेल सुटेपर्यंत, म्हणजे तरी पण छान येते आमटीला. परतत आलेला आहे, तर आपण त्यामध्ये गरम पाणी टाकूया. मिनिट छान मसाला परतून घेऊ. डाळ छान शिजलेली आहे. आता आपण ती मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेली आहे, थोडं पाणी टाकून, तुम्ही बघू शकता. डाळी आता आपण कढईमध्ये टाकून घेऊया. आपण हे थोडं पाच मिनिट परतून घेऊ आणि नंतर पाणी टाकू त्यामध्ये. नुसार एक चमचा मीठ टाकत आहे मी. कन्सिस्टन्सीनुसार पाणी टाकत आहे.
आता आपण यामध्ये कोथिंबीर कट केलेली टाकून घेऊ. आता आपण यामध्ये कसुरी मेथी टाकणार आहोत. थोडी अशी चुरगळून टाकायची म्हणजे टेस्ट छान येते. छोटा चमचा टेस्टिंग पावडर टाकत आहे मी, त्याने.